करवीर आणि जुना सांगरुळमध्ये आमदार PN साहेब यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी अक्षरशः गावागावांमध्ये भावनिक वातावरण आहे. ज्या जनतेचा कोणत्याही अडचणीतील शेवटचा आधार हे PN साहेब आहेत, त्या साहेबांसाठी पहिल्यांदा देवासमोर गावागावातील जनता हात जोडून आधार मागत आहेत, तेही स्वयंस्फूर्तीने. लहान पोर, तार ते वयस्कर, शरीराने धडधडीत ते शरीराने थकलेले सर्व हात विधात्यासमोर जोडले गेले. कोणीही न सांगता देवाचा उंबरठा लोकांनी गावोगावी चढला. दैवी शक्ती सर्व प्रामाणिक हाकेला प्रतिसाद देईल यात तीळमात्र शंका नाही. साहेब हेच धोरण आणि तोरण म्हणत अतोनात PN साहेबांवर प्रेम करणारी, साहेबांकडून कसलीही वैयक्तिक अपेक्षा न ठेवणारी जनता गावोगावी गाभाऱ्यात उभी आहे. आयुष्यभर लोकांची गाऱ्हाणं सोडवून लोकांना देवळात गाऱ्हाणं मांडायला क्षणभरही साहेबांनी दिला नाही. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह म्हणत लोक देवळातल्या गाभाऱ्यात नाही, गॅरेजमध्ये पुन्हा जाऊ देत देवा. हे तेवढ गाऱ्हाणं ऐक.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.